सो हे बघा, असा सुंदर हा दुर्वांचा हार बाप्पांसाठी तयार झालेला आहे.
अरे आपण ते एक कान बंदच नाही केला, सगळे त्यांचं दुसरं कान निघून गेलं असेल.
हाय हॅलो नमस्ते. तर कशा आहात मंडळी? हो, सो आनंदातच असणार. तर तुमचा येणारा प्रत्येक दिवस हा मस्त आनंदात जाऊ देत, मजेत जाऊ देत. तर मी प्रिया आपल्या Mishti and Mumma YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सो आज आहे गणपती बाप्पांचा शेवटचा दिवस. तर आज हे ऐकूनच असं खूप उदास होत आहे किंवा बोर वाटतंय. त्यांच्याकडे बघितलं तरी असं वाटतं यार बाप्पा आज तुम्ही जाणार आहेत असं. तर आज बाप्पा जाणार आहेत, तर त्याचीच आता तयारी करायची आहे. म्हणजे आता फक्त जस्ट घरं झाडून झालेत आणि आंघोळ वगैरे ते झाली, फ्रेश झाली आहे, बाकी सगळ्या गोष्टी राहिलेल्या आहेत. तर इथे बसल्या बसल्या म्हटलं चला व्हिडिओ करता करता एक बनाना खाऊन घेऊयात. तर आज काल रात्री ड्रायफ्रुट्स भिजत घालायचं लक्षातच राहिले नाही. गणपती बसल्यापासून मी विचार करत होते की बाप्पांसाठी मी मस्त 11 दुर्वांच्या माळीचा किंवा 21 दुर्वांच्या माळीचा असा दुर्वांचा हार करेल. काल अचानक भरपूर सारी मोठी अशी दुर्वांची गड्डी आली मला विकत. तर म्हटलं की चला बनवूया. तर काल रात्री 12:30 1पर्यंत त्या दुर्वा बनवलेल्या आणि त्यानंतर झोपायला चाललं गेले. त्यामुळे मला ड्रायफ्रुट्स भिजत घालायचे लक्षातच नाही राहिलेले. तर म्हटलं चला की आज केळीपासून सुरुवात करूया. कधी कधी जे असं आवडेल ते खाऊन देखील मी सुरुवात करत असते. माझी सकाळी थायरॉईडची गोळी घेते आणि त्यानंतर थोड्या वेळाने मी काहीतरी खात असते. सो आता इथे बसल्या बसल्या म्हटलं चला बनाना खाऊन घेऊ. आणि आज मस्त नैवेद्यासाठी बटाट्याची भाजी करणार आहे, थोड्याशा पुऱ्या करणार आहे, त्यानंतर वरण भात आणि मोदक असा नैवेद्य असणार आहे बाप्पांसाठी. सो 10 दिवस हे कसे पटकन निघून गेले कळालंच नाही. त्यांच्या मस्त आरतीच्या तयारीमध्ये किंवा घरामध्ये जे प्रसन्न वातावरण असतं ते, बाहेर समज देखावे पाहण्यामध्ये, खाली सोसायटीमध्ये गेम खेळण्यात 10 दिवस हे खूप पटकन निघून गेलेले आहेत. आणि बाप्पा आता जाणार आहेत आणि आपल्याला वाट पाहायला लावणार आहे की पुढच्या वर्षी कधी येणार त्याची. सो चला आता तीच तयारी मला करायची आहे आज. सो बोलते तुमच्यासोबत मी, म्हणजे मी बोलतच राहते तुमच्यासोबत. चला मग तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. आपले जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करत जा. आणि आतापर्यंत जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा.
काय वाटतं तुला की बाप्पाने नेहमीसाठी आपल्याच घरी राहावं वाटतं का?
हो.
का बरं?
हो.
हो, पण का असं?
हो.
अरे वरच्या
फक्त होय माझं उत्तर, नंतर विचारू नको.
नंतर नाही विचारायचं, पण मला काय सांगायचं माहितीये का तुला? आता मला सांग, आता बाप्पांचं पण घर आहे, बरोबर आहे?
हेच घरी त्यांचं.
तसं नाही वरच्या, हे बघ, त्यांचे मम्मी पप्पा, शंकर महादेव, पार्वती, हो की नाही?
त्यांच्याकडे जावं लागतं ना त्यांना.
तर मला सांग, तू जर असं कुणाच्या घरी 10-15 दिवस राहिली किंवा तू असं म्हणशील का की मी आता माझ्या मम्मी पप्पा सोबत नाही राहत, मी कायमचं आता मी कुठल्या तरी मावशीकडे राहते, पिंकी मावशीकडे राहते किंवा आजी आजोबांकडे राहते, आता मी मम्मी पप्पांसोबत नाही राहणार, मी नेहमीसाठी तिकडे राहील. हा, असं वाटेल का तुला? वाटेल तुला?
सांग ना बच्चा, नाही का बरं?
मग मग बाप्पांना पण त्यांच्या घरी जावं लागतं बाळा.
किंवा आम्हाला वाटेल का, आम्ही तुला म्हणू का जा मिश तू आता जातीये ना, तर तू एक काम कर, तू आता इथून पुढं तू संभाजीनगरलाच राहा आजी आजोबांकडं, आम्ही एक काम करू, आम्ही पुण्यात राहतो, चालेल तुला?
चालेल का ग?
चलेगा क्या?
नाही ना, मग तसंच असतं बाळा, बाप्पांना पण जावं लागतं त्यांच्या त्यांच्या घरी.
तसंच असतं, बाप्पांचं असतं. बाप्पा आपल्या घरी आले, 10 दिवस राहिले, छान आपण त्यांची पूजा वगैरे केली, आता ते त्यांच्या घरी जाणार, हो की नाही? आणि कसं असतं की 10 दिवस आले म्हणून आपल्याला आनंद होतो, हो की नाही? आता ते गेले तर आपल्याला पुढच्या वर्षी काय होईल, त्यांच्या याची उत्सुकता लागेल ना की बाप्पा कधी येणार, बाप्पा कधी येणार, हो की नाही?
पुढच्या वर्षी ओट हा, हो की नाही?
पण मग मला सांग, होतो कारण की ते 10 दिवसासाठीच असतात,
तर मिष्टी उठली झोपेतनं आणि लगेच इथं जवळ आली आणि असा चेहरा असा फुगलेला.
हो की नाही?
म्हटलं काय झालं तुला?
बच्चा.
म्हणजे मी सांगून ठेवते तुम्हाला, बाप्पांना पाठवायचं नाही, बाप्पा इथेच राहणार आपल्या इथे नेहमीसाठी. तर म्हटलं अरे बच्चा जावं लागतं बाप्पांना, 10 दिवस होते ना बाप्पा, तुझ्याकडनं रोज करणं होणार आहे का? तर अशी मिष्टी इथे रुसून बसलेली आहे सध्या, कारण बाप्पा चाललेत म्हणून. आणि ती मला म्हणते की नाही ना, पण तू म्हणली होती ना की प्रेग्नेंट असल्यावर बाप्पांना ठेवता येतं, मग ठेव ना बाप्पांना. म्हटलं यार नाही बच्चू, भरपूर जणांनी सांगितलं की बाप्पांना तुम्ही visarjan करू शकता, बाप्पाचा आणि प्रेग्नन्सीचा असा काही संबंध नसतो.
असं नाही करायचं, असं नाही करायचं, मोठे ना मी प्रेमाने वागतो. मी काय म्हणतो तुला, ब्रश करून घेऊ आणि बाहेर धावणं करून घेऊ.
नाही.
हा काय?
तर खूप काय असं सध्या आमचा. तर हे बघा, असा 2 मिनिटाचा निष्काळजीपणा आणि अशी खीर सगळी वरती गेली आहे. म्हणजे 2 मिनिटं मी जस्ट काय व्हिडिओ समोर घ्यायला, म्हणजे व्हिडिओ बनवायला समोर गेले आणि हा असा इथे प्रकार घडून बसलेला आहे. सगळं जे तूप वगैरे जे आहे खीरमधलं ते सगळं असं खाली मस्त वाहून गेलेलं आहे. आणि परत तरी आवाज आला, हॉलमध्येच होते त्यामुळे पटकन येता आलं आणि गॅस बंद करता आला, म्हणजे गॅस कमी करता आला. सो असा पराक्रम आज घडलेला आहे. 2 मिनिटाचा माझा निष्काळजीपणा हा. तर इथे जे ते मस्त वरण, फोडणीचं वरण करून झालंय. त्यानंतर इथे आलूची भाजी झाली आहे, भात झालाय. त्यानंतर एकीकडे इथे खीर देखील होतीये आणि आता राहिलेल्या आहेत, म्हणजे मी नैवेद्यासाठी पुऱ्या बनवणार आहे थोड्या आणि काही पोळ्या बनवणार आहे आणि मोदक. तर एवढे 2 पदार्थ राहिलेले आहेत माझे. आणि आता मला हे आवरायचं इतकं जीवावर येतं ना, हे जे सांडलेला प्रकार असतो किंवा हे खीरमधलं मस्त तूप तूप गेलेलं आहे खाली पडून, तर असं प्रचंड राग येतो अशा वेळेला की असं जेव्हा आपण असं घाईघाईमध्ये कामं करतो किंवा पटपट सगळे कामं करायचे असतात ना, त्यावेळेलाच हे असे प्रकार घडले ना की असं संताप होऊन जातो खूप सारा. सो इथे असा ऑलमोस्ट स्वयंपाक माझा रेडी झालेला आहे. चपात्या राहिलेल्या आहेत आता आणि त्यानंतर मोदक राहिलेले आहेत. तर या 2 गोष्टी राहिल्यात, पटापट करून घेते.
गणपती बसायच्या दिवशी इतकी गडबड असते ना की त्या दिवशी मला खूप वेळ लागला आवरायला. तरी माझी फ्रेंड देखील होती मदतीला. आणि रात्री माझं प्रचंड कंबर वगैरे दुखायला लागलेलं, पाय वगैरे, तर अक्षरशः मी रडायला लागले होते, असं झालं होतं मला त्या दिवशी. कसं काय काय माहिती, पण त्या दिवशी खूप मला त्रास झालेला. आणि आज मग असं पटकन जरा लवकर उठले आणि मग आरामात आरामात जरा असं आता चाललेलं आहे माझी कामं. आणि इकडे आम्ही असं बनवतो आहे इथे दुर्वांचा हार. तर 21 असे आम्ही गड्ड्या बनवलेल्या आहे दुर्वांच्या आणि त्याचा इथे हार बनवणार आहे. तर हाच इथे व्हिडिओ घेण्यासाठी, म्हणजे हेच तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी मी इकडे व्हिडिओ बनवायला आले. आणि तिकडे तो खिरीचा असा पराक्रम झाला. सो बघा असं छान असा हार आमचा बनतोय. रात्रीच्या गड्ड्या बनवून ठेवल्या, तर आता फक्त सगळ्या एका माळेमध्ये आम्ही अडकवतोय. तर असं आमचं चाललेलं आहे आता इथे. आणि आमचं भूत जे आहे ते मागे असं पेपा पिग काय नाचती आहे वाटतं आता. तर आमचं पेपा पिग बघून झालं आणि आता नाचती आहे. आणि हो, आज मिष्टीने काय घातलंय, कुर्ता घातलाय की नाही? तर मिष्टीला थोडंसं आम्ही असं आज जशी उदास उदास होती ना, तर फ्रेश करण्यासाठी तिला म्हटलं की कुर्ता घाल. त्या दिवशी तिने याच्यामध्ये विविध गुणदर्शक स्पर्धा होती इथे, तर तिथे ती भिडेबाई बनली होती मिष्टी. तर म्हटलं चल की मिष्टी काहीतरी कर, dance तर ती करणार नव्हती कारण तिची प्रॅक्टिस झालेली नव्हती. आणि म्हटलं काहीतरी कर, तुझी स्टेज डेअरिंग वाढेल, तुला छान वाटेल. सो मग ती भिडेबाई बनली होती आणि भिडेबाईचा तिने रोल केलेला. आणि मग त्या दिवशी तिने हा कुर्ता घातलेला तिच्या फ्रेंडचा, तर तिला आवडलेला. म्हटलं तुला आज घालायचं तर घाल तो कुर्ता परत, आणि मग आपण देऊन टाकू त्याला नंतर. सो ती आज मस्त अशी कुर्ता घालून बसली आहे मग. सो हे बघा, असा सुंदर हा दुर्वांचा हार बाप्पांसाठी तयार झालेला आहे. तर एकदम मस्त दिसतोय हार. पण दुःख एकाच गोष्टीचं आहे की हा शेवटच्या दिवशी घालण्यात येतोय. म्हणजे जर आधी घालण्यात आला असता तर मस्त एक पूर्ण दिवसभर किंवा 2 दिवस असा राहिला असता. पण चला ठीक आहे, आपण आज म्हणजे आज का होईना पण झालंय आमच्याकडनं करणं. सो मस्त बाप्पांना असा दुर्वांचा हार घालून देऊ. तर किती छान दिसतोय तो हार, मस्त वाटतोय ना.
येस.
आणि त्यानंतर आमच्या झाडाला देखील जास्वंदाचं फुल आलेलं आहे मोठं, ते देखील आज गणपती बाप्पांना वाहणार आहे. तर हे बघा, हे असं मोठंच छान फूल आमच्या झाडाला आलेलं आहे. आणि मी खूप दिवसांची म्हणायची की यार गणपतीच्या 10 दिवसांमध्ये यायला पाहिजे एकदा तरी. एकदा मागे येऊन गेलेलं, म्हणजे आमच्या नाही काकूंच्या, शेजारच्या काकूंच्या ते आणलेले मी. आणि आज हे आमच्या झाडाचं फुल, आज तर 2 आलेले आहेत मस्त, पण दोन्ही नाही तोडत बसत म्हणले, एकच तोडते. हा तुला व्हायचंय का? हे घे, वरती डोक्यात राईट हँडनी.
आमची मिष्टी लेफ्टी असल्यामुळे सगळे कामं ती लेफ्ट हँडनीच करते.
हा मी ठेवते, तुला जमलं. ओके, असं साईडलाच बसतो ना ते. सो हे बघा बाप्पा आज, थांब. हो हो, तर हे बाप्पा आज मस्त असे दिसत आहेत. तर अशा प्रकारे नैवेद्य रेडी झालेला आहे बाप्पांचा. मस्त 21 असे तळणीचे मोदक आणि त्यानंतर वरण भात, पुरी, आलूची भाजी, खीर आणि पापड. आणि आमचे मंडळाचे कार्यकर्ते देखील आलेले आहेत.
येस, हे आमच्या मंडळाचे कार्यकर्ते, तुम्ही यांना भेटलेलेच आहे. <laughs>
त्या दिवशी असणारे सगळे मेंबर आम्ही आहोत आज
ganpati bappa morya.
येस,
गणपती बाप्पाच्या त्या दिवशीचे.
हो कार्यकर्ते,
हे छोटे कार्यकर्ते जरा बिझी आहेत.
एक मिनिट इकडे ये.
चांगलं तरी गाणं लावा बाबा. आता काय लावलं सगळं आवाज.
तो बाप्पाला इथे नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि आता आम्ही करणार आहोत आरती. त्यानंतर बाप्पांचं visarjan करणार आहोत. सो दुपारीच आम्ही visarjan करतोय लवकर, कारण मग सगळ्यांनाच miravnuk वगैरे पाहायला जाता येतं बाहेर. ते हार मस्त वाटतंय ना. तर साहेब मस्त रेडी झालेला आहे कुर्ता वगैरे घालून. आता आम्ही गणपती बाप्पांना हलवणार आहोत, म्हणजे visarjan करणार आहोत. तर हलवून घे एकदा.
मी पण तयार आहे.
अरे वा, हे बघा आमचे छोटे सरकार.
चल चल घे.
ठीक आहे.
गणपती बाप्पा
तू ते बाप्पा हलव ना. मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया,
मूर्ती
ganpati bappa मंगल मूर्ती पुढच्या
morya, मोरया,
गणपती बाप्पा
वर्षी.
लवकर या.
लवकर या. मला पण थांबा.
थांब थांब,
इकडून थांब.
नाही नाही, एकत्र होईल, एक एक वन बाय वन.
हा एक एक गणपती बाप्पा ऐकत नाही.
हो.
कोणचं वेगळं येईल, कोणचं वेगळं.
टोपी काढ ना बच्चा.
ते सगळं गेम सगळं
ती बोलली असेल मला चॉकलेट पाहिजे बाप्पा, काय पाहिजे.
अजिबात.
ganpati bappa
Morya.
Morya
या इकडे चला. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया लवकर या.
लवकर अर्धा लाडू गणपती
फुटला गणपती बाप्पा उठला. मंगल मूर्ती 1 2 लवकर या. मोरया मोरया या.
हात भरून आलो या, लई दुरून आलो या.
अशा प्रकारे सोसायटीतल्या आणि घरातल्या गणपती बाप्पाचं visarjan मस्त पार पडलेलं आहे आणि मिष्टू आणि तिची फ्रेंड मस्त इथे सगळ्यांमध्ये dance करत एन्जॉय करतात. सो असा आमचा आजचा दिवस छान गेलेला आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. बाय.